घाईघाईत घेतलेला हा निर्णय होता का?
त्यांनीच सांगावं याच्यावरती, दुसरं जण कोणी भाष्य करू शकत नाही. तर त्यांनीच निर्णय जायचा घेतला आणि नंतर असताना थांबण्याचा निर्णयसुद्धा त्यांनीच घेतला. त्याच्यामुळे कुठल्या कारणास्तव जाण्यासाठी ते निघाले आणि कुठल्या कारणास्तव थांबण्यासाठी निघाले ते तेच सांगतात.
सगळे सोयरे संविधानाला धरून आहे का मागणी? सगळे सोयऱ्याची मागणी संविधानाला धरून आहे का?
जारांगेपाटील आणि सरकार यांचं त्या संदर्भातली भूमिका काय ठरते त्याच्यानंतर मग आम्ही आमचा पक्ष म्हणून आमची भूमिका मांडतो.
काल जरांगे पाटलांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. आपण पण आरोप केला होता की त्यांच्यावर विष प्रयोग होऊ शकतो, विष प्रयोग होऊ शकतो त्यांच्यावर.
मी आरोप अजिबात केलेला नाही. मी फक्त
त्यांनी काल आरोप केलेला आहे की माझ्या सलाईनमधून सुद्धा विष देण्याचा प्रयत्न या फडणवीसांनी करून मला जीवे मारण्याचा प्रयत्न करत होते.
मला माहीत नाही, पण मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस एका काळजीपूर्वक बोललो की औषधं जी तुम्ही घेताय, एक तर शासकीय डॉक्टर जे आहेत त्यांच्यामार्फत घ्या किंवा तुम्हाला जे माहीत असलेले डॉक्टर आहेत त्यांच्यामार्फत घ्या. तर का अशा वेळेस न ओळखणारे डॉक्टरसुद्धा सल्ला द्यायला येतात आणि औषधं द्यायला येतात. तेव्हा औषधं कुठली आणि कशा वेळी द्यायची ही तो पेशंट माहिती असेल तर चांगल्या रीतीने होऊ शकतो. पेशंट माहिती नसेल तर औषधाचा जो परिणाम झाला पाहिजे तो होणार नाही. आणि म्हणून माझा तो असणारा सल्ला होता. त्याच्यामध्ये आपण जसं म्हटलं तसं काही सेन्स नव्हता.
त्यांच्या आरोपात तथ्य आहे असं वाटतं.
आता त्यांनीच सांगावं, माझं म्हणणं असं आहे,
शासनानं सगळे सोयऱ्याची जी अट आहे जरांगेची, ती जर मान्य केली आणि संपूर्ण अटी मान्य करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं तर वंचित बहुजन आघाडीचं समर्थन राहील का वंचित आघाडीला?
मुळात असं आहे की आम्ही सरळ म्हणालो की आमची भूमिका व्हेरी क्लिअर आहे की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ताट वेगळं असलं पाहिजे. टिकाऊ राजकारण द्यायचं असेल, तात्पुरतं सोल्युशन द्यायचं असेल तर काही सोल्युशन त्याच्यातलं निघू शकतं. टिकाऊ द्यायचं असेल तर दोन्ही ताटं वेगळी असली पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेशी आम्ही असणारं अजूनपर्यंत टीका पाऊल कुठेही बदललेलो नाही.
10% जे आरक्षण दिले ते टिकेल का?
मला एकच त्याच्याबद्दलची असणारी शंका आहे की बसराम नावाचे असणारे जे डिस्ट्रिक्ट जज होते, लॉंगेस्ट डिस्ट्रिक्ट जज होते, त्यांनी राजीनामा दिलेला कोर्ट कशा रीतीने व्ह्यू करते याच्यावरती अवलंबून आहे असं मला वाटतं.
जरांगेच्या माजी सहकाऱ्यांनी काही मोठ्या मोठ्या नेत्यांवर आरोप केले की त्यांनीच हे आंदोलन पेटवलं वगैरे असं. आपण कसं पाहताय पक्ष म्हणून त्याकडे?
जारांगेपाटील यांच्या आंदोलनामधला जो गाभा आहे तो गाभा वस्तुस्थिती आहे की 40 एकरवाला गेल्या 4 पिढ्यांमध्ये 4 एकरवरती आलेला आहे आणि दुसरं कसलंच साधन नाही. शेती हे जे साधन होतं, हमी भाव सुद्धा हे सरकार अंमल करत नाही, म्हणून आर्थिक परिस्थिती खालावली.
मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे
आता होत चाललाय.
होत चाललेला आहे.
नाही, माझा प्रश्न होता सर की जरांगेच्या जुन्या सहकाऱ्यांनी जे आरोप केलेत मोठ्या मोठ्या नेत्यांवर की हे आंदोलन त्यांनी पेटवलं, आपण एक जबाबदार नेतृत्व आज राज्यातलं.
नाही, मला त्याच्यातली काहीच माहिती नाही.
मला साहेब.